शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल तुमचं Patilbiotech कंपनीच्या वतीनं सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, इथं तुम्ही काय पाहताय, जे की करोडो शेतकरी आपल्या भारतातले गेल्या वर्षानुवर्षापासून ही जी अमृत प्लस या नावाची किट वापरत आलेले आहेत आपल्या वेगवेगळ्या पिकांना ड्रेंचिंग करण्यासाठी किंवा तुम्ही ड्रीपद्वारे सुद्धा या किटीचा भरपूर सारे शेतकऱ्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या का होईना भरपूर सारे शेतकऱ्यांनी या किटचा 100-101% एकदा का होईना आपल्या पिकाला तिथं आवर्जून वापर केला असेल. या किट संदर्भात मी तुम्हाला आज अतिशय थोडक्यात परंतु महत्त्वाची माहिती देण्याचा इथं प्रयत्न करतोय. नेमकं या किटमध्ये असे कोणते घटक उपलब्ध आहेत ज्याचा आपल्या पिकासाठी तिथं वारंवार फायदा झालेला पाहायला मिळतोय आणि आपल्या एकंदरीत कोणत्याही पिकामध्ये तिथं जास्तीत जास्त उत्पन्नाची वाढ देखील झालेली पाहायला मिळत असते. तर या किट संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, या किटमध्ये आपण सर्वप्रथम जर ओपन करून जर पाहिलं तर याच्यामध्ये आपल्याला 1 लिटर जे काही ह्युमॉल आहे तर ह्युमॉल दिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये कॅलनेटसुद्धा आहे, कॅल्शियम प्लस कॅल्शियम नायट्रेट हे जे अन्नद्रव्यसुद्धा आपल्याला 1 किलो असल्याचं पाहायला मिळतंय. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, या किटमध्ये आपल्याला अजून रिलीजर जे की शेतकरी मित्रांनो आपल्याला याच्यामध्ये 90% WDG या स्वरूपातलं पावडर स्वरूपातलं जे काही सल्फर आहे तर ते सुद्धा पाहायला मिळतंय. आता एकंदरीत या प्रत्येकाचं जे काही कार्य काय करतोय बाबा नेमकं आपल्या पिकाला याला ड्रीपद्वारे किंवा ड्रिंचिंगद्वारे फक्त एवढंच 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून जर सोडलं किंवा आपण आपल्या जे पंपाचं नोझल असतं तर ते नोझल घालून ड्रेंचिंग जरी केली प्रत्येक झाडापाशी तर नेमकं काय फायदा होईल हे तुम्हाला नंतर कळेल. परंतु नेमकं हे जे वेगवेगळे हे कॅलनेट झालं, हे ह्युमॉल झालं किंवा हे रिलीजर झालं तर हे नेमकं काम काय करतात ते अतिशय थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो, हे जे रिलीजर आहे तर याच्यामध्ये 90% जे सल्फर आहे तर ते WDG स्वरूपातलं सल्फर आहे. तर हे जे सल्फर आहे तर हे दुय्यम अन्नद्रव्याचं सुद्धा काम करताना आपल्याला तिथं पाहायला मिळतंय. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, हे जे एक बुरशीनाशकाचं सुद्धा हे जे सल्फर आहे तर ते काम करताना आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच हे जे काही कोळीनाशकाची म्हणजे कोळीनाशकाची भूमिका सुद्धा घेताना तिथं पाहायला मिळतं. कोळीनाशकाची भूमिका कशी, जर आपण आपल्या कोणत्याही पिकामध्ये याची खाली जर डस्टिंग जर केली तर जे काही लाल कोळीचे जे अंडे वगैरे असतात तर ती अंडी मारण्याचं सुद्धा काम हे सल्फर हे जे अन्नद्रव्य आहे तर हे करताना पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच आपण जे काही इतर खतं वगैरे टाकतो तर त्यांना सहजासहजी आपल्या पिकामध्ये अपटेक करण्यासाठी सुद्धा हे जे सल्फर आहे तर ते काम करताना पाहायला मिळतं, रिलीजर काम करताना पाहायला मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या किटमध्ये 1 लिटर ह्युमॉल हे सुद्धा दिलेलं पाहायला मिळतंय. तर हे जे ह्युमॉल आहे तर याच्यामध्ये आपल्याला पोटॅश ऑफ ह्युमेट पाहायला मिळते. लिक्विड स्वरूपातलं हे ह्युमॉल आहे आणि एकंदरीत याचा आपण आपल्या कोणत्याही पिकाला जर ड्रेंचिंगद्वारे म्हणा किंवा ड्रीपद्वारे जर आळवणी वगैरे जर केली तर आपल्या जे काही पिकाच्या मुळं असतात तर त्यांचा पांढऱ्या मुळांचा जास्तीत जास्त जोमदार विकास करण्यासाठी काम करताना आपल्याला हे जे ह्युमॉल आहे तर हे पाहायला मिळतं आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्या पिकाला जे काही स्फुरद असतं किंवा पालाश असतं किंवा नत्र राहतं, हे जे अन्नद्रव्य आहेत तर हे अवेलेबल उपलब्ध करून देण्याचं सुद्धा काम करतं आहे, जेणेकरून आपल्या पिकाच्या मुळाद्वारे सहजासहजी अपटेक होण्यासाठी इतर जे अन्नद्रव्य आहेत तर ते काम करताना आपल्याला जे ह्युमॉल आहे तर हे पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, याच किटमध्ये आपल्या शेतकऱ्यांना जे एक कॅलनेट नावाचं 1 किलोचं खतसुद्धा भेटतं आहे, तर याच्यामध्ये आपल्याला कॅल्शियम नायट्रेट असल्याचं पाहायला मिळतं आहे. मित्रांनो, दुय्यम अन्नद्रव्यामधला जे कॅल्शियम हा जो घटक आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे कोणत्याही पिकाच्या जोमदार वाढीसाठी. याचा वापर आपण कोणत्याही पिकाला जर केला तर आपल्या पिकाची तिथं जोमदार वाढ होते आणि एकंदरीत कोणत्याही पीक ट्रेसमध्ये वगैरे जरी गेलेलं असलं तर ते पूर्णपणे ट्रेसमधून बाहेर काढण्याचं सुद्धा हे अन्नद्रव्य काम करतं आणि एकंदरीत आपल्या पिकाची गुणवत्ता, क्वालिटी वगैरे सुधारण्याचं काम करतं. तर आता एकंदरीत ही जी किट आहे तर ही काम काय करणार आहे तुमच्या लक्षामध्ये आलेलं असणार आहे. तर प्रति एकरासाठी आपल्याला फक्त एवढी एक किट सुरुवातीच्या काळात ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे. ड्रीपद्वारे 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून तिथं सोडणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही या किटचा तुमच्या पिकाला कधी वापर केला आहे का? तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा जाणवला आहे निश्चित कमेंट करून सांगा. तुम्ही कोणत्या पिकाला त्याचा केव्हा वापर केला होता ते सुद्धा कमेंट करा. मित्रांनो, हे जे तीनही घटक आहेत तर ते कोणत्याही पिकासाठी खूप गरजेचं आहे. सध्या तुम्ही माझ्या पाठीमागं कापूस पीक पाहू शकता, तर कापूस पिकाला सुद्धा तुम्ही ही जी किट आहे तर याची तिथं ड्रेंचिंग ड्रीपद्वारे सोडणीसुद्धा करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला, जर हे लाईव्ह जो तुम्हाला डेमो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला हा आवडला असला, ही किट तुम्ही वापरत असाल तर कमेंट करून घ्या. आणि तुम्हाला अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये खूप सारे नंबर आहेत, तुम्ही त्याच्यावरती एक व्हॉट्सअपला हाय करू शकता किंवा तुम्हाला कोणत्याही पिकाचं शेड्यूल वगैरे लागत असेल तरी देखील तुम्ही कोणत्याही पिकाचं शेड्यूल तिथं ऑनलाईन घरी बसल्या बसल्या बोलवू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.